अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणालाही काही बोलण्याचा अधिकार दिलेला नाही. आक्षेपार्ह बोलल्यानंतर गुन्हा दाखल होतो, याची देखील नोंद ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे. मला असं वाटतं की हा कामरा की कोण आहे कलाकार, त्यानं हे भान ठेवलं पाहिजे होतं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरनं अशी गाणी बनवणं आणि वैयक्तिक एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुठंच लिहिलेलं नाही, ते कोणाच्याच वाचनात आलेलं नाही. आणि म्हणून माझ्यासोबत आता बुर्जी काका देखील आहेत, त्यांनी कालच या संदर्भामधला FIR police स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. आणि आमच्या नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आमच्या नेत्याप्रती असलेलं जे प्रेम आहे ते काही लोकांनी व्यक्त केलं. मला असं वाटतं की ज्या स्टुडिओमध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या तिथं ह्या होताच कामा नये ह्याची दक्षता देखील कार्यक्रम ठेवणाऱ्यांनी घेतली पाहिजे. बरं, तुम्ही फोटो देखील तुमच्याच माध्यमातून आम्ही बघितले, हा कामरा कोण जो आहे तो कोणाबरोबर बसलेला आहे, कोणाशी चर्चा करतोय, कोणाबरोबर त्याचे फोटो आहेत. म्हणून मला असं वाटतं की हे पूर्वनियोजित आहे. अशा पद्धतीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही. इव्हन फक्त त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी केली अशातला भाग नाही, तरी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर देखील टीका टिप्पणी केलेली आहे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल अभिमान असतो, स्वाभिमान असतो. त्याच्यातनं काही ठिकाणी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया निर्माण झाली, त्याचं समर्थन कोणी करत नाही, म्हणजे जे काय तोडलंय त्याचं समर्थन कोण करत नाही. परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे आहेत यांचा देखील तपास झाला पाहिजे. या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर, दुर्दैवी घटना घडल्यानंतर कोणी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ती कोणामुळे घडली, ती घडवली गेली याचा देखील तपास झाला पाहिजे.
गुलाबराव पाटील असं म्हणतायत, जर 2 दिवसात माफी मागितली नाही तर कुणाल कामराच्या चेहऱ्यावरती काळं फासलं जाईल, त्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही. ही जी भाषा ही थेट मंत्रीच कायदा हातात घेण्याची भाषा करतायत.
नाही, ते मंत्री व्हायच्या अगोदर एक शिवसैनिक आहेत. वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा आहे की अन्यायावर पेटून उठलं पाहिजे. आणि आम्ही तर वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे घेऊन जातोय. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करणं, बदनामकारक बोलणं हे शेवटी शिवसैनिकाला दुखावणारच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यानं बोलताना हा विचार केला पाहिजे. मी काल देखील सांगितलं की प्रत्येक कलाकाराबद्दल आम्हाला खरोखरच कुठं अडचण आहे अशातला भाग नाही. कलाकार हा कलाकार आहे, त्यांच्याबद्दल देखील आम्हाला अभिमान आहे. परंतु एखादा कलाकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आमच्या नेत्यावर जर टीका टिप्पणी करत असेल तर गुलाबराव पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते काही चुकीचं केलेलं नाही.
बोलवता धनी नेमका कोण आहे? तुम्ही म्हणताय बोलवता धनी नेमका कोण आहे?
कुणाकडे इशारा आहे?
सर, बोलवता धनी कोण आहे नेमका?
नाही, बोलवता धनी हा एकच असू शकत नाही. तो फोटो का, ती मीटिंग का झाली याची देखील चौकशी करावी लागेल. अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये आणून एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, हे काही चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून मी सांगितलं की याचा बोलवता धनी एकच असू शकत नाही, अनेक असू शकतात. आणि म्हणून अशी घटना घडल्यानंतर परत कायदा आणि सुव्यवस्था बिघडली म्हणून टाहो फोडायचा आणि शिंदे साहेबांची बदनामी करायची हा काही लोकांचा उद्योग आहे. मला असं वाटतं की हा फक्त शिंदे साहेबांचा अपमान नाही.